श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज वार होता सोमवार आणि सोमवारी तुम्हाला माहितीच आहे की आमच्या इथलं बाजार असतो, पण पाऊस एवढा पडत होता की भाजीच काही आलेली नव्हती. त्यामुळं मग यांनी काय केलं तर खाली जाऊन एक चार भाज्या ज्या मिळतात ते घेऊन आले. त्यामध्ये बी काय आहे तर बटाटे आणि वांगे आणि मोड आणलेले आहेत. दुसरं काहीच माळवं नव्हतं, कारण दुपारनंतर पाऊस इतका पडत होता की मग माळववाले सगळी गेलेले असणार. आणि पाऊस जास्त पडत असल्यावर शेतकऱ्यांना सुद्धा माळवं काढायला म्हणजे शेतामध्ये जायला येत नाही. आणि त्यानंतर माझा आज कान खूप दुखत होता, त्यामुळे मी आता चाललेले आहे दवाखान्यात. संध्याकाळचे वाजले असतील नऊ साडेनऊ वाजले असतील. आणि आमच्या इथं शेजारीच एक मॅडम आहेत, त्यांना मी आता दाखवून येणार आहे. कान कसं आले खाजवायला आले आणि कानातनं अशा कळा यायला लागलेल्या आहेत. आणि तुम्हाला माहितीच आहे कानाची आणि आपली दाढची जी कळ असते ती किती वाईट असते. आणि ते एकदा दुखायला आले की मग आपलं सगळं लक्ष तिकडंच जातं. आणि एकदा थांबला आपण, जर दाखवायचं म्हटलं आता उद्याला जर दाखवूया म्हटलं तर आणि जास्त दुखणार, कारण की उद्यापर्यंत थांबल्यावर. म्हणून म्हटलं लक्षात लगेच दाखवून आलेलं बरं. मग त्या मॅडमांना फोन केला तर त्या होत्या, कारण त्यांचा आणखीन एक दवाखाना आहे खेडेगावात, तिथं जातात त्या रोज संध्याकाळी. म्हणून मी फोन केला तर त्या होत्या, म्हणून म्हटलं चला दाखवून येऊया. काही नाही म्हटल्या मॅडम, कान एकदम कोरडा आहे, पण आता पंखा वगैरे चालू असतो, ते पंख्याच्या वाऱ्यामुळे किंवा उष्णतेमुळे दुखत असणार, त्यामुळे त्यांनी ड्रॉप्स आणि गोळ्या दिल्या. इन्फेक्शन झाले म्हटल्या कानामध्ये आणि येईल कमी, दोन दिवस खावा गोळ्या म्हणून सांगितल्या. त्यानंतर हा व्हिडिओ आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे. सकाळी श्रीचा डबा होता, तर डब्याला आज मी मटकीची उसळ आणि चपात्या करून दिलेल्या आहेत. आणि आता तो जाणार आहे शाळेला. आणि तो पावडर वगैरे लावत्याला मी दाखवत आहे म्हणून तिकडं तोंड करून पावडर लावत आहे. तो म्हणतो होता मला दाखवू नको, मी पावडर वगैरे लावत्याला. आणि पाऊस बघू शकता, खूप पाऊस पडत आहे. आमच्या जो टॉकीच्या तिथला पोर्च आहे किती शेवाळलेला आहे बघा, एवढा असा पाऊस पडत आहे. अक्षरशः कोण जरी चालत गेलं तर घसरून पडणारच, एवढा पाऊस पडत आहे. सडा रांगोळी वगैरे सगळे झालेलं आहे माझं. आणि श्रीचा डबा आता मी करून त्याला लावून देणार आहे. काय कट करायला
फोर टक्स ब्लाऊज.
एका ताईंची कमेंट होती, फोर टक फोर टक्सचं ब्लाऊज त्यांना बघायचं होतं, त्यामुळे आज त्यांना म्हटलं दाखवा, कारण आज नाईट आहे त्यांची शिफ्ट.
तर हे ब्लाऊज आहे ते माझ्या मापाचं आहे. तर उंची किती आहे,
साडे चौदा इंच आहे.
मग किती घ्यायची?
साडे चौदा पंधरा इंच घ्यायचं टोटल, अर्धा इंच चढ.
अर्धा इंच एक्स्ट्रा एक्स्ट्रा घ्यायचं काय? अशी रेष मारून घ्यायची.
छाती आहे चाळीस.
छाती चाळीस आहे, चाळीसचं निम्म, चाळीसचा चौथा भाग.
चौथा भाग दहा इंच येते, अधिक दीड इंच,
छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच
दीड इंच. आता कंबर,
किती आहे?
कंबर आहे छत्तीस, नऊ इंच चौथा भाग
हम्म कंबरेचा चौथा भाग.
अधिक एक इंच टक्स आणि एक्स्ट्रा मार्जिन.
हम्म टक्सचं एक इंच घ्यायचं काय? मार्कर असेल की तिथे खिच्ची लागाने, त्यांना जरा स्पष्ट दिसते. मार्कर आहे बघा तिथं. संपलाय का काय?
संपला याच्यात,
संपले
संपले.
तर दिसाले का? निळा पाहिजे.
शोल्डर
किती घ्यायची
दहा इंच ठेवूया, दहा इंच, दहा इंच
तुमच्या हिशोबाने बघा,
तुला दहा इंचच बस होती की तुला.
म्हणजे ह्याच्यावर असते काय ते जाडीवर, तब्येत किती आहे त्याच्यावर.
हम्म हम्म सव्वा सव्वा पाच, सव्वा पाच म्हणजे
जरा जास्त जाड असले की सव्वा पाच, सडपातळ असले की जरा कमी करायचं.
हम्म कमी कमी करत यायचं. जर बंद कर. साडे चौदा इंच दंड आहे, साडेसात इंच.
काकुली
हम्म
म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं काय?
एक्स्ट्रा घ्यायचं. ह्याचा निम्मा भाग पावणे पाच पावणे पाच सव्वा दोन एक दोरी किंवा सव्वा दोन ठेवलं तर चालतंय. निम्मा भाग घ्यायचा, निम्मा भाग करायचा.
हे दोन्हीचा निम्मा भाग घ्यायचं काय?
साडेचार चार इंचाला टक्स मारायची. साडेतीनला टक्स घ्यायची वर,
हम्म. पाठीमागची.
पुढची टक्स आहे.
हम्म.
गळा हे अडीच इंच खाली सरळ अडीच इंच घ्यायचं.
पुढचा गळा आहे ना, पुढचा गळा जरा कमी ठेवायचा, म्हणजे ब्लाऊज पडत नाहीत शोल्डरमधनं.
पुढचा गळा आहे
सहा साडेसहा एवढाच ठेवायचा,
सात इंच ठेवायचं.
सात जास्त होते हो,
नाही होत, सात बरोबर आहे,
साडेसहा ठेवची लागा नाही,
जास्त करता येते त्यात. पुढं करायचं मग.
कमी करा. पुढचा गळा कमीच असलेला बरा असतो.
साडेचार मध्ये सेंटर टक्स अडीच इंच इथून.
त्या दोन्हीचं मध्ये सेंटर काढला सा काय?
होय, हे दोन्हीचा मध्ये ठेवून अडीच इंच टक्स पॉईंट.
हम्म.
आता ह्याचा टक्स पॉईंट कुठे इथं मध्ये येतोय
हम्म.
सव्वा इंच, हे दीड इंच टाकायचं वर इथनं,
हम्म.
इथून हे टक्स पॉईंट,
तिरकं.
हे टक्स पॉईंट इथून इथून असं तिरक टक्स पॉईंट. हे चार डास झाले.
हम्म.
ह्याला क्रॉसपट्टी ते येत नाही काय?
नाही क्रॉस पट्टी वगैरे नाही, सरळ होते ती. हा जरा पाठीमागचा फ्रंट,
हम्म.
हा पुढचा फ्रंट.
हम्म.
यालाच काय करायचं, paper cutting. याला आता वाढीव काढायचं. इथून एक इंच, इथून खाली एक इंच घ्यायचं. टक्सला
हम्म.
एक इंच एक्स्ट्रा, इथून अर्धा इंच खाली घ्यायचं. याला जॉईन करायचं. बाकी सगळं ह्याच्यावरती
त्याच्यानुसार मार्किंग करायचं.
मार्किंग करून घ्यायचं.
म्हणजे ते डाचसाठी तेवढं वाढवलं असं काय?
डाचा साठणं तेवढं वाढवलं ते.
इथून एवढं आणि इथून असं घ्यायचं की डाच ह्यात हे जाते आई.
हम्म हम्म हम्म.
हे मार्किंग
पेपर असा प्लेन पाहिजे.
तिरका आलंय असं झालं असं. हे मग कट करून घ्यायचं.
चार्जर आणला नाही का आपण?
चाट मारायचं असं झालं. काढूया
हम्म. पाठीमागचा आहे ना.
आता पाठीमागचा भाग आहे. साडे दहा ठेवू काय?
हम्म.
साडे दहावरती मार्किंग.
ठेवला असा. बघा इकडं आला.
हे साडे दहावरती मार्किंग, अडीच इंच, अडीच तीन ठेवलं तर चालतंय. काय पाठीमागच्या साईडला
हम्म.
खाली जरा एक्स्ट्रा लागते. तिरक पाठीमागचा फ्रंट
हम्म.
ह्या
पुढचा
पुढचं आता इथून बाही पावणे आठ, बाही किती इंच करायची? पाच इंच,
साडेपाच करा.
इथून सव्वा इंच, साडेपाच इंच बाही, अर्धा इंच चढ, सहा इंच, इथून साडेतीन इंच का
हम्म. हम्म.
साडेतीन इंच खाली उतरायची बाहीला, अडीच इंच इथून हे अडीच इंच ठेवायचं.
हम्म. दंड किती आहे?
चौदा आहे. काकुली काकुलीच्या हिशोबानं पावणे आठ येते.
पावण्यात ठेवायचं काय?
पावणे आठ ठेवायचं,
पुढे दोन इंच.
पुढं दीड दोन इंच काय असेल ते. तुमचं दंड किती आहे? चौदा, साडे चौदा, सव्वा सात आणि दीड इंच.
हम्म.
इथून दीड इंच, खालून दोन इंच पट्टी मारायची, रेष मारायची. पहिला गोल घेऊन असं ह्याला टच करायचं. बाईचा
ही झाली आपली साडेपाच इंचाची बाही तयार. तर ताई, तुमच्या कमेंटनुसार कटिंग दाखवलेला आहे.
बरोबर मध्ये सेंटरचा जुळतोय.
व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर प्लीज कमेंट करा. ज्या ताईने कमेंट केली त्या ताईंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल अशी आशा करते. खूप दिवस झालं एका ताईंची कमेंट आलेली की फोर टक्सचं blouse cutting paper cutting दाखवा, म्हणून आजचा व्हिडिओ मी केलेला आहे आणि आशा करते की हा व्हिडिओ त्या ताईंपर्यंत पोहोचेल. तर अशा पद्धतीने मैत्रिणी आजचा व्हिडिओ होता. कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास जाता जाता लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.